जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी नुकतीच मंजुरी दिली आहे. यामुळे राज्याच्या जलसमृद्धीमध्ये नारपारचा वाटा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. हे एक ऐतिहासिक पाऊल ठरणार असून सरकारने घेतलेल्या या निर्णयाचं स्वागत करत पालकमंत्री दादा भुसे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचे देखील आभार मानले. नारपार गिरणा प्रकल्पांतर्गत महाराष्ट्रामध्ये उगम पावणाऱ्या आणि पश्चिमेकडे वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळणाऱ्या नारपार आणि संभाजीनगर या तीन पश्चिम वाहिनी नद्यांवर नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात नऊ धरण बांधून या धरणांमधून पाणी उपसा करण्यात येणार आहे. तसेच गिरणा उपखोऱ्यांमध्ये हे पाणी वळवण्याचा प्रस्तावित करण्यात आला आहे. या योजनेच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील कळवण, देवळा, मालेगाव तालुक्यातील पंचवीस हजार तीनशे अठरा हेक्टर, जळगाव जिल्ह्यातील सतरा हजार चोवीस हेक्टर अशा एकूण बेचाळीस हजार तीनशे बेचाळीस हेक्टर सिंचनाचा लाभ संबंधित भागातील शेतकरी आणि नागरिकांना होणार आहे. यामध्ये कळवण तालुक्यातील आठ गाव, देवळा तालुक्यातील एकवीस गाव, मालेगाव तालुक्यातील बावीस गाव, भडगाव तालुक्यातील तेवीस तर एरंडोल तालुक्यातील बावीस तर चाळीसगाव तालुक्यातील दोन गावांना याचा लाभ होणार आहे. या प्रकल्पाची किंमत ही सात हजार पंधरा कोटी असून नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, कळवण, सटाणा, नांदगाव यासह विविध तालुके मिळून एकूण पन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला याचा लाभ होणार आहे. यामुळे राज्याच्या जलसमृद्धीच्या दृष्टीने हा प्रकल्प एक महत्त्वपूर्ण प्रकल्प ठरणार असून शासनाने शेतकऱ्यांच्या संघर्षाला न्याय दिल्यानं समाधान व्यक्त केलं जात आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.